तू नट म्हणून भिकारडा आहेसच, पण तू माणूस म्हणून सुद्धा नीच आहेस. हे दमदार संवाद कानी पडताच चित्रपट, मालिका आणि नाटक अशा तीनही माध्यमातून प्रेक्षकांना खिळवून ठेवणारे, दमदार आवाजाची देणगी लाभलेले आणि अभिनयाचे विश्वविद्यालय म्हणून गौरव केला जाणारे असे दिग्गज अभिनेते विक्रम गोखले आपल्या चाहत्यांपासून दूर झाले आहेत ते फक्त शरीराने. विक्रम गोखले नावाचं वादळ खरं तर असं आहे की ते कधीच मराठी रंगभूमी आणि मराठी चित्रपटापासून दूर होणार नाही. बालपणीच अभिनयाचं बाळकडू घेतलेले विक्रम गोखले आज शरीराने जरी ते या मराठी रंगभूमीपासून दूर झाले असले तरी जोपर्यंत मराठी रंगभूमी आणि मराठी चित्रपट आहेत तोपर्यंत विक्रम गोखले हे नाव पुसलं जाणार नाही. याच दिग्गज कलाकाराबद्दल अधिक जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. विक्रम गोखले यांचा जन्म पुणे बॉम्बे प्रेसिडेन्सी येथे मराठी नाट्य आणि सिनेमाच्या जगात खोलवरती रुजलेल्या कुटुंबात झाला. त्यांचे वडील चंद्रकांत गोखले हे एक प्रतिष्ठित अभिनेते होते, ज्यांनी 70हून अधिक मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये रंगमंचावरती तसेच पडद्यावरती काम केले होते. तथापि वारसा तिथेच थांबला नाही. गोखले यांच्या आजी दुर्गाबाई कामत या भारतीय पडद्यावरच्या पहिल्या महिला अभिनेत्री होत्या, तर विक्रम गोखले यांच्या आजी कमलाबाई गोखले या भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिल्या महिला बाल कलाकार होत्या. हे विख्यात कौटुंबिक संबंध विक्रम गोखले ज्या समृद्ध वारशातून उद्यास आले त्यांचा हा पुरावा. अशा अभिजात कुटुंबातून आलेल्या विक्रम गोखले यांनी आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. 1970च्या दशकात त्यांनी अभिनयाची वाट धरली. सुरुवातीला लहान भूमिका मिळाल्या, पण त्याचा उत्तम अभिनयामुळे त्यांना मोठ्या संधी मिळत गेल्या. हिंदी आणि मराठी दोन्ही चित्रपटसृष्टीत त्यांनी आपली छाप पाडली. 2010 मध्ये आघात या मराठी चित्रपटाद्वारे त्यांनी दिग्दर्शनात पदार्पण केले आणि त्यांच्या कारकिर्दीत एक नवीन अध्यायाला सुरुवात झाली. मात्र अनुमती या मराठी चित्रपटातील त्यांचा अभिनय खऱ्या अर्थाने उभा राहिला. या उल्लेखनीय चित्रणामुळे त्यांना उत्कृष्ट अभिनेत्याचा प्रतिष्ठित राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाला, ज्यामुळे त्यांच्या प्रतिभेचे शक्तिशाली दर्जा वाढला. त्यानंतर त्यांनी हिंदीत अग्निपथ, हिचकी, हम दिल दे चुके सनम, मिशन मंगल यांसारख्या चित्रपटांमध्ये दमदार भूमिका साकारल्या आणि मराठीत नटसम्राट, अनुमती, लपंडाव, गोदगुपीत, बालगंधर्व यांसारख्या चित्रपटांमधून त्यांनी प्रेक्षकांच्या हृदयात विशेष स्थान निर्माण केले. चित्रपटसृष्टीतील चमक आणि ग्लॅमरच्या पलीकडे विक्रम गोखले यांनी एक परिपूर्ण वैयक्तिक जीवन जगले. 1975 मध्ये त्यांनी वृषाली सोबत लग्न केले. वृषालीनेही अभिनय क्षेत्रात प्रवेश केला आणि चित्रपटातून आपल्या अभिनयाची छाप सोडली. फक्त सिनेमापुरतं मर्यादित न राहता त्यांनी टेलिव्हिजनच्या माध्यमातूनही प्रेक्षकांशी नातं जोडलं. उडान, विरुद्ध, मेधा, सिंधू, स्वराज्य जननी जिजामाता यांच्यासारख्या मालिकांमध्ये त्यांनी लक्षवेधी भूमिका साकारल्या. रंगभूमीवरही त्यांचा प्रभाव जबरदस्त होता. त्यांच्या नाट्यप्रवासात के दिल अब भरा नहीं, बॅरिस्टर, महासागर यांसारखे नाटक विक्रम गोखले यांनी गाजवले. त्यांच्या कलात्मक व्यवसायाच्या पलीकडे या जोडप्याने पुण्यात सुजाता फार्म्स नावाची रिअल इस्टेट फर्म देखील चालवली.
तरीही गोखले यांची बांधिलकी मनोरंजन आणि व्यवसाय क्षेत्राच्या पलीकडची होती. ते एक समर्पित सामाजिक कार्यकर्तेही होते. समाजाप्रती जबाबदारीच्या भावनेने प्रेरित होते. त्यांच्या कुटुंबाच्या चॅरिटेबल फाउंडेशनने अपंग सैनिक, कुष्ठरुग्णांची मुले आणि अनाथ मुलांना आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आणि बदल घडवून आणण्यासाठी त्यांनी अटल वचनबद्धता दर्शवली. फेब्रुवारी 2016 मध्ये विक्रम गोखले यांना घशाचा आजार असल्याचे निदान झाले. तेव्हा त्यांच्यासमोर आरोग्याच्या महत्त्वपूर्ण आव्हानांचा सामना करावा लागला. त्यामुळे त्यांना रंगमंचावरील क्रियाकलापांमधून निवृत्त होण्यास भाग पडले. तरीही त्यांनी हार मानली नाही. माहेरची साडी या मराठी चित्रपटातील विक्रम गोखले यांची पित्याची भूमिका आज अजरामर ठरली. घशाच्या त्रासामुळे नाटकापासून आपल्याला दूर राहावे लागते ही बोचणी त्यांना कायम होती. मात्र याची कसर त्यांनी चित्रपटातून भरून काढली. चित्रपटातील भूमिकांबरोबर दिग्दर्शक आणि लेखक यातही त्यांनी मुसाफिरी चालू ठेवली होती. त्यांच्या कलेबद्दलचे त्यांचे समर्पण अतुलनीय होते आणि त्यांनी रुपेरी पडद्यावरती आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना मोहित केले. विक्रम गोखले यांची फिल्मोग्राफी भारतीय चित्रपटसृष्टीच्या समृद्ध टेपेस्ट्रीच्या प्रवासासारखी वाटते. 1970च्या दशकातील त्यांच्या सुरुवातीच्या भूमिकांपासून ते अनुमतीमधील त्यांच्या पुरस्कार विजेत्या कामगिरीपर्यंत, तसेच मिशन मंगल, हिचकी सारख्या उल्लेखनीय चित्रपटांमध्ये नंतरच्या भूमिकांपर्यंत त्यांच्या कामाचा मुख्य भाग म्हणजे त्यांचे अष्टपैलुत्व आणि टिकाऊ आकर्षणाचा पुरावा आहे. विक्रम गोखले यांची प्रतिभा केवळ रुपेरी पडद्यापुरतं मर्यादित नव्हती. उडान, विरुद्ध आणि मेरा नाम करेगी रोशन यासारख्या शो मधील संस्मरणीय भूमिकांसह त्यांनी टेलिव्हिजनवरील देखील महत्त्वपूर्ण प्रभाव पाडला. छोट्या पडद्यावरील त्यांच्या उपस्थितीने त्यांच्या आधीच प्रसिद्ध असलेल्या कारकिर्दीला आणखीन एक आयाम दिला. त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत विक्रम गोखले यांना अनेक पुरस्कार मिळाले. उल्लेखनीय म्हणजे त्यांना 2013 मध्ये अनुमतीमधील भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्यासाठी राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार दिग्गज इरफान खान सोबत सामायिक करण्यात आला. रंगभूमीवरील त्यांच्या योगदानाला अभिनयासाठी संगीत नाटक अकादमी पुरस्कारानेही गौरवण्यात आले. दुर्दैवाने 26 नोव्हेंबर 2022 मध्ये विक्रम गोखले यांनी अंतिम श्वास घेतला. त्यांना पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आले होते आणि वयाच्या 77व्या वर्षी त्यांचे अनेक अवयव निकामी झाले असल्याने त्यांचे इथेच निधन झाले. त्यांच्या निधनाची बातमी भारतीय मनोरंजन उद्योग आणि त्यांच्या असंख्य चाहत्यांसाठी एक दुःखदायक क्षण होता. आज जरी ते आपल्यासोबत शरीराने नसले तरी त्यांच्या आठवणी, त्यांचा अभिनय आणि आपल्या देशाप्रती असलेलं निखळ प्रेम त्यांना कायम अजरामर ठेवतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. विक्रम गोखले यांची तुम्हाला आवडलेली कलाकृती कोणती हे देखील आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.